संपूर्ण जगाला शांती व अहिंसेचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती काल भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ व रमामाता महिला मंडळ यांच्या वतीने वैशाखी बुद्ध पौर्णिमेनिमित्त संतपेठ महापौर चाळ पंढरपूर येथे आधारस्तंभ उमेशजी सर्वगोड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बुद्धम शरणम गच्छामी या त्रिशरण आणि पंचशीलच्या जयघोषात सकाळचे अभिवादन पंढरपूर शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, युवक नेते निलेश जाधव, सुधीर सर्वगोड, अध्यक्ष राजेश भैया माने, खजिनदार शेखर शिवशरण, सूरज इंगळे, सुहास सर्वगोड, वैभव बंगाळे यांच्या उपस्थित पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच सायंकाळी धम्म रॅलीच्या माध्यमातून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच दिवसभरात हजारो भाविकांनी या अभिवादनास हजेरी लावत अभिवादन केले. यावेळी जमलेल्या भीम अनुयायांना खिरदान वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी सायंकाळच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून भगवान गौतम बुद्धांनी घालून दिलेल्या तत्वावर चालण्याच्या सूचना देत भीमशक्तीच्या माध्यमातून उमेश सर्वगोड यांनी आधारस्तंभाची महत्त्वाची भूमिका बजावत खऱ्या भीमशक्तीची ताकद दाखवून देत फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासत संतपेठ महापौर चाळ पंढरपूर येथे युवकांची, ज्येष्ठांची आणि महिलांची फळी निर्माण करत स्वखर्चाने महामानवांना अभिवादन करण्यासाठी पुढाकार घेत पक्षपातीपणा न करता सर्व धर्म समभाव अशी भावना मनात राखून खऱ्या भीमशक्तीची ताकद उमेश सर्वगोड यांनी आधारस्तंभाच्या माध्यमातून दाखवून दिली आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातून त्यांचे कौतुक होत आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील त्यांचे कौतुक करून त्यांच्या कार्याला पाठिंबा काल दर्शवला आहे. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक, समाजसेवक निलेश जाधव, नगरसेवक संजय निंबाळकर, ॲडव्होकेट कुशलभाऊ खिलारे, गुरुदोडिया तसेच राष्ट्रवादी नेते श्रीकांत शिंदे, अरविंद कांबळे, त्याचबरोबर माजी नगरसेवक कृष्णा वाघमारे आणि भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला क्रीडा मंडळाचे व रमामाता महिला मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.